वाहनांच्या नंबर प्लेटच्या नावाखाली नागरिकांची होणारी लूट थांबविण्याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे येथे आंदोलन करत निवेदन दिलेले आहे. सदरील निवेदनामध्ये त्यांनी असे म्हटले आहे की, वरील विषयास अनुसरून HSRP वाहनाचा नंबर प्लेटच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये वाहनधारकांची लूट करण्यात येत आहे. 2019च्या पूर्वी जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवावी लागणार आहे, अशी अट घालण्यात आलेली आहे. त्याची मुदत 30 एप्रिलपर्यंतची देण्यात आली असून इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रातील वाहनांना 3 पट जास्त दर घेण्यात येणार असून काही दिवसांपूर्वी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याअगोदर परिवहन अधिकाऱ्यांनी हा मनमानी कारभार केलेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, कारण टेंडरधारकांना 500 ते 600 कोटी रुपयांचे टेंडर देण्यात आलेले आहे. असे असताना इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात 3 पट जास्त दर आकारण्यात येत आहे. ही सामान्य जनतेची फसवणूक आहे. यासाठी उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली होती.
गुजरातमध्ये, गोव्यामध्ये जे काही रेट आहेत साहेब, 155, 160, तर त्या रेटप्रमाणे महाराष्ट्र राज्यात अंमलबजावणी व्हावी आणि या संबंधित याच्यामध्ये काही परिवहन अधिकाऱ्यांनी साहेब निवडणुकीपूर्वी म्हणजे हे जे काही निविदा आहे ती काढण्यात आलेली आहे.
त्यांचे म्हणणे आहे की सर्वात कमी दरामध्ये टेंडर काढण्यात आले आहे. इतर राज्यात उदाहरणार्थ गोवा 155, गुजरात 160, आंध्र प्रदेश 245, मात्र महाराष्ट्रामध्ये 450चा दर का व GST 18% याचे कारण परिवहन अधिकाऱ्यांनी यामध्ये भ्रष्टाचार केला आहे हे उघड दिसत आहे.
याच्यामध्ये जवळजवळ 600 ते 500 करोड रुपयाचा म्हणजे टेंडर निघालेलं आहे तीन कंपन्यांना दिलं आणि या टेंडर मागून यांना जवळजवळ 1,500 कोटी रुपये मिळणार आहेत. त्याच्यामध्ये काहीतरी परिवहन अधिकाऱ्यांनी काही भ्रष्टाचार केला असा आमचा संशय आहे. तर जेणेकरून वरिष्ठ स्तरावरून यांची चौकशी व्हावी असं आपण निवेदन दिलं, ते आपण मुख्यमंत्री असतील किंवा परिवहन मंत्री असतील त्यांना फॉरवर्ड करावं.
मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याआधीच परिवहन विभागातील अधिकाऱ्यांनी 3 कंपन्यांना बेकायदा टेंडर कंत्राट दिलेले आहे.
धन्यवाद.
तरी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. 600 कोटीचे टेंडर जवळजवळ 1,500 कोटी रुपये मिळणार आहेत. याची उच्चस्तरीय चौकशी होणे गरजेचे आहे, कारण इतर राज्याप्रमाणे 155 ते 160 कमीत कमी दर आकारावे ही विनंती. अन्यथा 8 दिवसांनंतर राज्याचे माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये अचानक आंदोलन केले जाईल. त्यावेळी होणाऱ्या परिस्थितीत सर्वस्वी प्रशासन व प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील याची नोंद घ्यावी, अशा प्रकारचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आलेले आहे. तरी सदरच्या प्रती परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे विभाग पुणे येथे देण्यात आलेले आहे.
गुजरातमध्ये, गोव्यामध्ये जे काही रेट आहेत साहेब, 155, 160, तर त्या रेटप्रमाणे महाराष्ट्र राज्यात अंमलबजावणी व्हावी आणि या संबंधित याच्यामध्ये काही परिवहन अधिकाऱ्यांनी साहेब निवडणुकीपूर्वी म्हणजे हे जे काही निविदा आहे ती काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 600 ते 500 करोड रुपयाचा म्हणजे टेंडर निघालेलं आहे, तीन कंपन्यांना दिलं आहे आणि या टेंडर मागून यांना जवळजवळ 1,500 कोटी रुपये मिळणार आहेत. त्याच्यामध्ये काहीतरी परिवहन अधिकाऱ्यांनी काही भ्रष्टाचार केला असा आमचा संशय आहे. तर जेणेकरून वरिष्ठ स्तरावरून यांची चौकशी व्हावी असं आपण निवेदन दिलं, ते आपण मुख्यमंत्री असतील किंवा परिवहन मंत्री असतील त्यांना फॉरवर्ड करावं. धन्यवाद सर. ओके, धन्यवाद.